नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की मानिनी, जीवा, काव्या, पार्थ यांना सगळं जे घरात घडलेलं आहे ते सगळं सांगतात. काव्याला लग्नाच्या वेळेस सगळं आठवतं आणि काव्या चक्कर येऊन खाली पडत असते. पार्थ तिला सावरतो, तिला खुर्चीत बसवतो. मानिनी तिला पाणी पाजते. काव्या शुद्धीवरती येते. काव्या म्हणते, म्हणजे हे सगळं वसू आत्यामुळे झालंय? माझ्या लग्नात जो काही तमाशा झाला, माझ्या ताईच्या चारित्र्यावरती ज्यांनी शिंतोडे उडवले ते सगळं वसू आत्यांमुळे झालंय. मानिनी म्हणते, काव्या, जोपर्यंत पुरावा मिळत नाही ना तोपर्यंत आपण या सगळ्यासाठी वसुताईंना जबाबदार नाही धरू शकत. काव्या खूपच चिडलेली असते. काव्या म्हणते, आता काहीही झालं तरी मी वसू आत्यांना सोडणार नाही. जर त्यांच्यावरचे आरोप सगळे सिद्ध झाले तर त्यांना मी माझ्या पद्धतीने धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. मानिनी म्हणते, काव्या प्लीज शांत हो, तुझा राग मला कळतोय, पण आत्ता तुझ्या रागावरती कंट्रोल ठेव. अगं नंदिनी पुरावा घेऊन आली तर मी तुला नाही अडवणार, पण प्लीज आत्ता शांत राहा तू. नंदिनीला आधी येऊ तर दे. काव्या विचारते, काकू ताई कुठे? मला ताईची खूप काळजी वाटते. पार्थ पार्थ लगेच फोन लावा तुम्ही. जीवा म्हणतो, काव्या प्लीज शांत हो, नंदिनी पुरावा आणण्यासाठीच गेली आहे बाहेर. जीवाचा फोन वाजतो. नंदिनीचा फोन आलेला असतो. जीवा तो फोन स्पीकरवर टाकतो. काव्या म्हणते, ताई तू कुठे? मला तुझ्याशी बोलायचंय, लवकर घरी ये तू. नंदिनी म्हणते, हो जरा शांत हो, मी येते घरी, पण काय झालंय, तू का रडतेस, सगळं ठीक आहे ना? काव्या म्हणते, ताई आम्हाला सगळं कळलंय आणि तू आता पुरावा शोधायला गेली आहे ना, तुला पुरावा सापडलाय का? नंदिनी म्हणते, हो मला पुरावा मिळालाय आणि हा पुरावा सगळ्यांसमोर वसू आत्यांचं खोटं आणेल. पण काव्या तोपर्यंत तू शांत राहायचंय, घरात काही वेडवाकडे करायचं नाही, तुला माझी शपथ आहे. काव्या ठीक आहे म्हणते. जीवा फोन घेतो आणि म्हणतो, नंदिनी तू कुठे आहेस आता, मला सांग, मी तुला लगेच घ्यायला येतो. नंदिनी म्हणते, नको, त्याची काही गरज नाहीये, पुरावा घेऊन मी घरीच येते. नंदिनी फोन ठेवते. इथे सगळे टेन्शनमध्ये असतात. नंदिनीला नेमका कोणता पुरावा मिळाला असेल या विचारात असतात. तर इकडे वसू विक्रमचे कान भरायला येते. वसू म्हणते, विक्रम कालपासून या घराला सुतक लागल्यासारखं झाले रे. अरे आजपर्यंत माझ्यावरती असे कोणी आरोप केले नव्हते. आणि मला एक गोष्ट सांग, मी हे सगळं करून मला काय मिळणार होतं? पार्थ माझा भाचा आहे, नंदिनीचं लग्न होणार होतं त्याच्याशी. मला मान्य आहे मी लग्न होऊ नये म्हणून खूप प्रयत्न केले आणि त्याची कारणंसुद्धा तुला माहिती आहेत, पण तरीही मी सगळं मागचं विसरून लग्नामध्ये आनंदाने सहभागी झाले ना रे. आणि फक्त मीच नाही रे, रम्यासुद्धा आली होती लग्नामध्ये, केक आणला होता तिने. अरे विक्रम, मागचं सगळं विसरून आम्ही एवढं सगळं करतो या घरासाठी आणि तरी पण इतके घाणेरडे आरोप, नाही बाबा, आता सहन नाही होत. विक्रम म्हणतो, ताई अगं तू रडणं आधी बंद कर, माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावरती, तू असं काही केलं नाही माझी पूर्ण खात्री आहे. मला माहिती आहे त्या नंदिनीचाच काहीतरी गैरसमज झाला असेल. ताई अगं जाऊ देत, तिला तिची चूक कळली ना की ती स्वतःहून माफी मागायला येईल. वसू म्हणते, पण विक्रम माफी मागून काय होणार आहे, माझी बदनामी व्हायची ती झालीच आहे ना. तुला खरंच सांगते मी, जेव्हा आपलीच मुलं आपल्यावरती डाग लावण्याचा प्रयत्न करतात ना तेव्हा मेल्याहून मेल्यासारखं होतं.
वसू रडायला लागते. विक्रम म्हणतो, ताई रडू नको आणि असा विचार तर अजिबात करू नको, काही तू बदनाम वगैरे झालेली नाहीये. वसू म्हणते, विक्रम मी तुझ्यासाठी शांत बसते, पण तुझ्या ह्या बहिणीला कधी एकटं पडू देणार नाही ना. विक्रम, अरे माझ्यासाठी रम्यासाठी या जगात दुसरं कोणी नाहीये, तूच आहेस रे, आम्हाला एकटं पडू देऊ नको. विक्रम वसूला मिठी मारतो आणि म्हणतो, अगं ताई शांत हो, वाईट वाटून घेऊ नको, मी आहे तुझ्यासाठी. वसू स्माईल करून विक्रमकडे बघत असते. तर संध्याकाळी सात वाजता रम्या जोरजोरात घंटा वाजवते. घरातले सगळे धावत तिथे येतात. रम्याने नंदिनीची बॅग पॅक करून आणलेली असते. मानिनी म्हणते, रम्या हे काय करतेस तू, बंद कर. रम्या म्हणते, मामी तुला या आवाजाचा त्रास होतोय ना, आणि मला माझ्या आईवरती झालेल्या खोट्या आरोपांचा त्रास होतोय. रम्या काव्यासमोर बॅग आपटते आणि म्हणते, काव्या ही तुझ्या बहिणीची बॅग आहे, आज तुझ्या बहिणीची उलट पाठवणी आहे, तुझ्या बहिणीची वेळ भरली आहे. चोवीस तासात सगळं सिद्ध करणार होती ना ती नंदिनी, कुठे आहे ती? माझ्या आईवरती घाणेरडे आरोप करून कुठे पळून गेली आहे ती? रम्या म्हणते, नंदिनी ताई येते माझी पुराव्यास सकट. आत्या अजूनही वेळ गेलेली नाहीये, जमलं तर हीच घंटी देवासमोर ठेवा आणि स्वतःसाठी देवाकडे भीक मागा, कारण तुमच्यावरती पुरावे सिद्ध झाले ना की तुम्हाला ही अशी काव्या दिसणार नाही की आजपर्यंत ती कधीच दिसली नव्हती. रम्या म्हणते, काव्या बास हा, खूप बोललीस तुझ्या बहिणीच्या बाजूने, कुठे तुझी बहीण आता? काल खूप टेचात बोलून गेली होती ना ती, चोवीस तासात मी पुरावे घेऊन येईन. कुठे आहेत पुरावे आणि कुठे आहे ती नंदिनी? दिसते का तुला इथे कुठे? चोवीस तास संपायला फक्त पाच मिनिटं बाकी आहेत आणि नंदिनी इथे कुठेच नाहीये. याच्यावरून फक्त एकच सिद्ध होतंय की नंदिनीकडे पुरावा. रम्या आपलं वाक्य पूर्ण करत नाही तोपर्यंत तिथे नंदिनी येते. नंदिनी म्हणते, पुरावा आहे. नंदिनीसोबत दीपक आलेला असतो. नंदिनी दीपकला घेऊन आतमध्ये येते आणि म्हणते, चोवीस तास पूर्ण व्हायला पाच मिनिटं बाकी आहेत आणि माझ्याकडे पुरावा सुद्धा आहे आणि हा आहे माझा पुरावा दीपक. जीवा म्हणतो, नंदिनी हे काय केलंस तू? दीपकला का सोडवलंस? का त्याला इथे घेऊन आलीस? हा तुझा पुरावा, तुला कळतंय का? नंदिनी म्हणते, जीवा थांबा, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, आत्ताच्या आत्ता इथे सगळं क्लिअर होईल आणि तोच बोलेल सगळं. वसू म्हणते, अगं नंदिनी कोण आहे हा, मी याला ओळखत पण नाही. दीपक म्हणतो, वसुंधरा मॅडम, अहो मला ओळखलं नाही का तुम्ही? तुमचं वय झालंय का, का नजर कमजोर झाली आहे? मी दीपक, तोच दीपक ज्याला तुम्ही नंदिनीला किडनॅप करायची सुपारी दिली होती. दीपकच्या तोंडून हे सगळं ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. वसू म्हणते, ए मुला काय बडबडतोयस तू? वसू विक्रमला म्हणते, विक्रम हा मुलगा काहीही बडबडतोय, माझा आणि याचा काहीही संबंध नाहीये. विक्रम म्हणतो, तू दीपक ना, मग मला एक गोष्ट सांग की वसुताईने तुलाच का सुपारी दिली नंदिनीला किडनॅप करण्याची? दीपक म्हणतो, कारण माझं नंदिनीवरती प्रेम आहे हे त्यांना कळलं होतं, म्हणून ह्यांनी मला एक ऑप्शन दिलं. मला त्यांनी सांगितलं की तुला तुझी नंदिनी मिळवून देण्यासाठी मी तुझी मदत करेन.
म्हणजे तुझं नंदिनीसोबत लग्न होईल आणि नंदिनी लग्नामध्ये नसल्यामुळे खूप गोंधळ उडेल, तमाशा होईल मोठा. वसू म्हणते, किती खोटं बोलतोय हा, मी असं काहीही बोलले नाही. विक्रम माझ्यावर विश्वास ठेव, मी खरंच सांगते. वसू दीपकला म्हणते, बाळा आता मला एक गोष्ट सांग रे, की जर तू नंदिनीला किडनॅप केलं होतं, तिच्यावरती हल्ला केला होतास, तर आज तिच्या बाजूने बोलतोयस कसा तू? विक्रम, मानिनी, तुमच्या दोघांना कळतंय का, हा आज तिच्या बाजूने बोलतोय याचा अर्थ एकच होतो की या नंदिनीने त्याला ब्लॅकमेल केले म्हणूनच हे सगळं होते. नंदिनी म्हणते, वसू आत्या असले विचार फक्त तुमच्या डोक्यामध्ये येतात, माझ्या नाही. आणि राहता राहिला प्रश्न याने माझ्या बाजूने बोलण्याचा, तर आत्या माणसं बदलत असतात, वाईट माणसं चांगली वागायला लागतात आणि चांगली माणसं वाईट वागतात. जशा तुम्ही. आज दीपक माझ्या बाजूने बोलतोय कारण त्याला त्याच्या चुकांची जाणीव झाली आहे. आता बोला, आता सांगा सगळ्यांनी, या वसू आत्यांचं काय करायचं? मानिनी म्हणते, ताई आता बोला ना काहीतरी, आता कांगावा करा, मी काही केलं नाही केलं नाही असं सांगा. वसू मानिनी विक्रमला म्हणते, माझ्यावर प्लीज विश्वास ठेवा, मी काहीही केलेलं नाहीये, प्लीज प्लीज विश्वास ठेवा. विक्रम म्हणतो, बास ताई बास, अगं हा मुलगा स्वतःच्या तोंडाने सांगतोय तरी तू मान्य करत नाहीयेस का? रम्या म्हणते, मामा या नंदिनीने फूस लावली असेल त्या विक्रमला, तसंही तो तिच्या प्रेमामध्ये होता, त्याला कन्व्हिन्स करणं जास्त काही अवघड गेलं नसणार आहे. जीवा खूपच भडकतो. जीवा म्हणतो, ए रम्या काय बडबडते तुझं तुला तरी कळतंय का? आता मोठी माणसं बोलतायत ना, मग एक शब्द सुद्धा बोलू नकोस. रम्या म्हणते, का का नको बोलू मी काही? माझ्या आईच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि त्यामुळे मी बोलणारच. काव्या म्हणते, रम्या तुला जे बोलायचं ते बोल, पण मी आता वसू आत्याला सोडणार नाही. दीपकचा फोन वाजायला लागतो. सगळे दीपककडे बघतात. दीपक फोन काढायला जातो आणि त्याच्या खिशातून चिठ्ठी पडते. दीपक पटकन ती चिठ्ठी उचलतो आणि खिशात टाकत असतो. रम्या म्हणते, काय ते दाखव. दीपक नाही नाही म्हणत असतो, घाबरायचं नाटक करतो. रम्या विचारते, तू इतका का घाबरतोयस, काय झालं काय? चिठ्ठी कसली आहे ती दाखव इथे. रम्या दीपकच्या हातातून ती चिठ्ठी हिसकावून घेते आणि तो कागद सगळ्यांच्या समोर वाचते. रम्या म्हणते, नंदिनी अगं हे काय आहे? तू दीपकची जामिनावरती सुटका केलीस? बघा या नंदिनीने त्याला जामिनावरती सोडून आणलंय, याच्यावरती नंदिनीची सही सुद्धा आहे. अच्छा आत्ता कळतंय मला, नंदिनीने हा दीपक नावाचा पुरावा प्लॅन करून घरामध्ये आणलाय. म्हणजे दीपकची साक्ष मिळवण्यासाठी त्याने तिला जामिनावरती सोडवले. माझ्या आईला खोटं ठरवण्यासाठी तिने मुद्दाम डील केलं याच्यासोबत. नंदिनी म्हणते, रम्या वाटेल ती बडबड करू नकोस, मी असलं काहीच केलेलं नाहीये. विक्रम विचारतो, म्हणजे तू दीपकला जामीन मिळवून दिलेला नाहीयेस? नंदिनी म्हणते, बाबा मी दिलाय त्याला जामीन मिळवून. पण अहो. रम्या म्हणते, पण काय? अगं ज्या दीपकला जीवा पार त्यांनी एवढं मारलं आणि जेलमध्ये टाकलं होतं त्यालाच तू जामिनावरती सोडवून आणलंस?
अर्थात तुझा स्वार्थ असल्याशिवाय तू असं काहीही करणार नाही, हो ना? नंदिनी म्हणते, माझा काहीही स्वार्थ नाही आहे याच्यामध्ये. दीपक स्वतःहून माझ्या बाजूने बोलायला तयार झाला, कारण त्याला त्याच्या चुकांची जाणीव झाली होती. त्याने मला विनंती केली होती. तो म्हणाला होता की मला चांगलं आयुष्य जगायचंय, तू तुझी केस मागे घे. मी त्याला एवढंच म्हणाले होते की हे शक्य नाही आहे, फार फार तर तुला मी जामीन मिळवून देऊ शकते. त्याने मान्य केलं. आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डील झालेलं नाही आहे. हवं तर तुम्ही सगळे विचारा दीपकला. रम्या म्हणते, विचारणारच आहे त्याला, पण मी नाही. माझ्या आईचे कमिशनर मित्र आता ही केस हातात घेतील. ते साम दाम दंडभेद सगळंच वापरतील. नंदिनी म्हणते, बोलो, कर नाही त्याला डर कशाला, खुशाल बोलो, तू कोणाला बोलवायचं त्याला बोलो. दीपक पलटी मारतो. दीपक म्हणतो, ए नंदिनी, आता हे अति होतं या, पोलीस वगैरे कशाला? नंदिनी म्हणते, दीपक तू कुठल्याही प्रकारची काळजी करू नकोस, तुला काही होणार नाही. दीपक म्हणतो, नाहीच. नंदिनी, तू मला जे बोलायला सांगितलं होतं ते मी सगळं बोललोय, पण जर आता यामध्ये पोलीस येणार असतील ना तर मी तुझी साथ अजिबात देणार नाहीये. वसू म्हणते, ऐकताय ना सगळेजण, ऐका काय बोलतोय हा मुलगा. विक्रम म्हणतो, नंदिनी हा काय सगळा प्रकार आहे? नंदिनी म्हणते, बाबा मलाच कळत नाहीये, हा असा कसा बोलू शकतो, असा कसा पलटी मारू शकतो? नंदिनी दीपकला म्हणते, दीपक हे काय बोलतोयस तू? रम्या दीपकची कॉलर धरते आणि दीपकला म्हणते, दीपक काय बोललायस तू आता? जे बोलायला सांगितलं होतं ते बोललो म्हणजे याचा अर्थ काय? या नंदिनी असं तुला काय सांगितलं होतं बोलायला? दीपक काही बोलत नसतो. रम्या त्याच्या कानाखाली मारते आणि म्हणते, बोल, खरं बोल सगळं. दीपक म्हणतो, या नंदिनीने मला वसू आत्यांच्या विरोधात खोटी साक्ष द्यायला लावली होती. हिने माझ्यासोबत डील केली होती. जर मी साक्ष दिली तर ती मला जामिनावरती सोडणार होती. नंदिनीला धक्का बसतो. ती दीपककडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी रडत असते. ती विक्रमला म्हणते, बाबा माझ्यावर विश्वास ठेवा. विक्रम म्हणतो, कसला विश्वास ठेवा ग? अगं अत्यंत खालच्या थराला गेली आहेस तू, मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये. नंदिनी दीपककडे येते, दीपक समोर हात जोडते आणि म्हणते, दीपक अरे मी असं खोटं काही वागायला सांगितलं नव्हतं तुला, मग तू का खोटं बोलतोयस? दीपक म्हणतो, नंदिनी तूच मला सांगितलं होतंस ना की आमच्या घरी ये, वसुंधरा विरुद्ध खोटी साक्ष दे, आणि तू बेलवर मला सोडवलं होतंस ना, याचा अर्थ काय आहे? तुलाही माझ्याबद्दल काहीतरी वाटत असेल ना? नंदिनी दीपकच्या जोरात एक कानाखाली मारते आणि त्याला म्हणते, बास कर हे सगळं.